सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रजासत्ताक दिन देशातील प्रत्येक देशभक्ताची प्रेरणा म्हणून या दिनाकडे पाहिले जाते. आज बलिदान देणाऱ्या प्रत्येक कुटुंबातील लोकांचे हृदय भरून येते. प्रजासत्ताक दिन हा राष्ट्रीय सण म्हणून सुद्धा ओळखला जातो. यासाठी प्रत्येक शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय आणि विविध पक्ष संघटना या दिनी देशाच्या ध्वजाला मानवंदना देतात. पंढरपुरातील आज अनेक शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी ध्वजारोहण करून मानवंदना दिली. त्याचबरोबर पंढरपुरातील रेल्वे मैदानावर शहरातील सर्व शाळा, महाविद्यालय आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने शासकीय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला आहे. पंढरपूरचे प्रांताधिकारी सचिन ढोले यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले असून या प्रसंगी तहसीलदार मधुसूदन बर्गे, आमदार भारतनाना भालके, नगराध्यक्षा सौ साधनाताई भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी अनेक शाळांनी या ध्वजारोहणाप्रसंगी मानवंदना दिली. पाहूयात या प्रसंगीचे काही क्षणचित्रे.
हात नीचे. प्रकारची वेशभूषा करून डोक्यावर आपला भगवा फेटा परिधान करून आज स्वतंत्र भारताचा सत्तरावा प्रजासत्ताक दिन, तर प्रजासत्ताक दिनाचा एकोणसत्तरावा वर्धापन दिन पंढरपूर या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं इकडे तोंड करा. सर्वांनी आपला उजवा हात खांद्याच्या रेषेमध्ये घ्यायचा आहे. मी ध्वजाची प्रतिज्ञा आपणा सर्वांना देतोय. सर्व विद्यार्थी आणि सर्व उपस्थित राष्ट्रध्वजाशी आणि हा राष्ट्रध्वज ज्याचे प्रतीक आहे त्या सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहील. नेतृत्व करतायत गजानन गजभोर. क्रमांक दोनचं पथक आहे होमगार्ड पुरुष, नेतृत्व करतायत शामराव प्रचंडे. होमगार्ड महिलांचं पथक श्रीमती जनाबाई जाधव. एनसीसी सिनियर मुलं नेतृत्व करतोय विजय फुटे. एनसीसी सिनियर मुलींचं पथक सिनियर अंडर ऑफिसर नेतृत्व करते रुपाली होनमाणे. आणि म्हणूनच प्रजासत्ताक दिन म्हणून आपण सव्वीस जानेवारी या ठिकाणी संपन्न करतो. पथक क्रमांक एक आहे पोलिसांचा अर्थ सशस्त्र पोलीस दलांचं पथक आणि संपूर्ण परेडचं या ठिकाणी नेतृत्व केले परेड कमांडर सन्माननीय शामरावजी बुवासाहेब, प्लाटून कमांडर आहेत सन्माननीय श्री गजानन गजभोर, पोलीस सब इन्स्पेक्टर. त्यानंतरच क्रमांक तीनचं पथक आपणा समोरून येत आहे. होमगार्ड पुरुष गेली बारा वर्ष या पथकाचं नेतृत्व करतायत सन्माननीय श्री शामराव परचंडे. होमगार्ड महिलांचं पथक असणार एक पथक आपणा समोर येत आहे. अत्यंत कडक शिस्तीत सुंदर अशा प्रकारचं संचलन करत हे पथक आपणा समोरून येत आहे. कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय एनसीसीचं सिनियर एनसीसीचं पथक नेतृत्व करतोय senior under officer Vijay Thite. मुलींचं असणार हे पथक, हे देखील पथक आहे कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाच. एकता और अनुशासन एनसीसीचं असणार हे ब्रीदवाक्य आणि कमवा आणि शिका हे असणार रयत शिक्षण संस्थेचा ब्रीदवाक्याचा वारसा घेऊन आमच्या झाशीच्या राणींचं असणार हे पथक नेतृत्व करते रुपाली होनमाणे. तारुण्य म्हणजे तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता. हा तारुण्याचा आविष्कार पाहायचा असेल तर एनसीसीच्या या सिनियर पथकांचं संचलन आपण पाहावं. शिस्त आणि अनुशासन लहानपणापासूनच अंगात भरवावी म्हणून ज्युनियर एनसीसीचं पथक आपल्या समोरून येत आहे. लोकमान्य विद्यालय पंढरपूर या प्रशालेचं पथक नेतृत्व करतोय रोहित चौले. वाहतूक विषयीची शिस्त जी आहे ही लहानपणापासूनच अंगामध्ये यावी यासाठी सुरेख संचलन करत येत असणारं हे मुलींचं पथक, आर एस पी मुलींचं पथक नेतृत्व करते कुमारी कोमल पवार.
इंग्लिश मीडियम स्कूल मुलांचं असणार हे पथक, पांढरा शुभ्र गणवेश, डोक्यावर असणारी ही कॅप, वाहतूक नेता सातारा संचलित यशवंत विद्यालय आर एस पी यशवंत विद्यालयाच्या यशवंत मुली, नेतृत्व करते कुमारी प्रणाली नरावडे. सर्वसाधारणपणे सोलापूर आणि महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या जिल्ह्याच्या ठिकाणी असणारे हे संचलन पंढरपूरमध्ये रेल्वे ग्राउंडवर अनेक वर्ष सुरू आहे आणि पंढरपूर शहरातील अनेक प्रशाला या संचलनामध्ये सहभागी होत असतात. तो करतोय चिरंजीव रोहित नेहतराव. याच संस्थेचं म्हणजे इंग्लिश मीडियम स्कूल मुलींचं असणारं पथक आपल्या समोर येत आहे. नेतृत्व करते कुमारी विनया अवताडे. पंढरपूर तालुक्याचे माजी आमदार आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन धर्मवीर औदुंबररावजी पाटील यांच्या नावावर असणारी ही प्रशाला धर्मवीर
कोण माहित नाव?
धर्मवीर औदुंबररावजी पाटील प्रशाला मुलींचं पथक नेतृत्व करते कुमारी दुर्गा सुर्वे. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या शिक्षण संस्थेची स्थापना केली त्या शिक्षण संस्थेचा हायस्कूल गौतम विद्यालय मुलांचं पथक नेतृत्व करतोय चिरंजीव रोहित. यशकीर्ती विद्यालय मुलांचे पथक नेतृत्व करतोय चिरंजीव आदित्य स्वामी टाकळकर. महाराष्ट्र ही जशी संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही संतांची, वीरांची आणि शूरांची, ज्ञानवंतांची भूमी आहे आणि भारत देशामधला असणारा हा तिरंगामधला पांढरा रंग जो आहे त्या शांततेचा प्रतीक असणारा पांढरा रंगाचा ध्वज घेऊन मानवंदना देत यशकीर्ती विद्यालयाच्या मुली आपल्याकडे सदस्य होत आहेत. नेतृत्व करते कुमारी सानिया मोघल. केशरी, पांढरा आणि हिरवा आपल्या तिरंग्यामध्ये असणारे हे तीन रंग परंतु तीन रंगाचे वेगवेगळे संदेश येतात. हे तीन पथक जी आहेत ती यशकीर्ती विद्यालयाची आहेत. हिरवा रंग हा समृद्धीचा प्रतीक आहे आणि हा समृद्धीचा प्रतीक असणारा हिरव्या ध्वजाची मानवंदना देत यशकीर्ती विद्यालयाचं पथक आपणासमोरून मार्गस्थ होत आहे. नेतृत्व दंडाधिकारी पंढरपूर विभाग पंढरपूर यांच्या हस्ते ध्वजवंदन होणार आहे. असा हा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं असणारा कार्यक्रम आहे. परंतु त्याचबरोबर पंढरपूरची संस्कृती आणि पंढरपूरची परंपरा जोपासत असणारा हा कार्यक्रम. सर्व पथके जी आहेत ती पथके आपापल्या जागेवर आपापल्याला जो अनुक्रमांक दिलाय त्या क्रमांकानुसार प्रमुख पाहुणे माननीय श्री सचिन ढोले साहेब, प्रांताधिकारी ढोले साहेब मानवंदना स्थानावर मध्यभागी समोर येऊन उभा राहतील. त्यानंतर परेड कमांडर सहाय्यक पोलीस निरीक्षक सन्माननीय.